साताऱ्याच्या दहिवडी नगरपंचायतीने पाईपलाईन संदर्भात फलटण चौक परिसरात भला मोठा खड्डा विनापरवाना खोदला असून गेल्या 10 दिवसापासून तो तसाच खोदकाम करून ठेवल्याने 50 लाखाची पाण्याची योजना फक्त कागदावरच असल्याने नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. मुख्याधिकारी कपिल जगताप, नगराध्यक्ष सागर पोळ यांच्यासह पाणीपुरवठ्याचे कर्मचारी झोपेच्या सोंगेत असून प्रशासन जीवितहानीची वाट बघत असल्याची चर्चा दहिवडीमध्ये रंगली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.